नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार चोवीसच्या पीक विम्या संदर्भात काही महत्त्वाचं असं अपडेट आलेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार चोवीसचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून ज्या काही व्यक्तिगत क्लेम दाखल करण्यात आल्या होत्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या काही अधिसूचना करण्यात आल्या होत्या अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आणि तक्रारीचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. कोणत्या तालुक्यात पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे आणि त्यासाठी जो निधी आहे तो किती आलेला आहे, कोणत्या कोणत्या तालुक्यासाठी किती निधी आलेला आहे याच्यावरती आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या पिकाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे हे सुद्धा समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवनवीन अपडेट पाहायला मिळतील. ज्या पद्धतीने शेती पिकाचं शेतीचं नुकसान झालं होतं त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल करण्यात आले होते आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या काही अधिसूचना काढण्यात आल्या होत्या त्या अधिसूचनेचा आणि व्यक्तिगत क्लेमचा अशा पद्धतीचा पीक विमा आता वाटप केला जाणार आहे. शेतकऱ्यांचा जो थकीत पीक विमा होता तो वाटप केला जाणार आहे. अकोली तालुक्यात सत्तेचाळीस कोटी तीनशे छत्तीस लाख एवढा निधी वाटप केला जाणार आहे आणि त्यासाठी पीक विमा कंपनीला जो निधी लागणार आहे तो मंजूर करून करून देण्यात आलेला आहे. संगमनेर तालुक्यात एकशे अठ्ठावीस कोटी अठ्ठ्याण्णव लाखाचा निधी वाटप केला जाणार आहे. राहुरी तालुक्यात एकशे एकवीस कोटी बावीस लाखाचा निधी वाटप केला जाणार आहे. श्रीरामपूर तालुक्यात एकोणसत्तर कोटी छप्पन लाख एवढा निधी वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर नेवासा तालुक्यात सत्याऐंशी कोटी चौऱ्याण्णव लाख एवढा निधी वाटप केला जाणार आहे. कोपरगावसाठी एकोणऐंशी लाख एकोणऐंशी कोटी एकोणसाठ लाख एवढा एकोणसाठ लाख एवढा निधी वाटप केला जाणार आहे. पाथर्डीसाठी पंच्याहत्तर कोटी चौऱ्याण्णव चौसष्ट लाख एवढा निधी वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर पारनेरसाठी एकशे तेवीस कोटी एवढा निधी वाटप केला जाणार आहे. नगरसाठी पासष्ट कोटी त्रेपन्न लाख एवढा निधी वाटप केला जाणार आहे. श्री श्रीगोंदसाठी अठ्ठेचाळीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एवढा निधी वाटप केला जाणार आहे आणि जामखेडसाठी चौऱ्याण्णव को चौऱ्याहत्तर कोटी एकावन्न लाख एवढा निधी वाटप केला जाणार आहे. केजसाठी त्र्याण्णव कोटी पंच्याऐंशी लाख एवढा निधी वाटप केला जाणार आहे आणि त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या काही अधिसूचना काढण्यात आल्या होत्या त्या अधिसूचनेचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आणि व्यक्तिगत क्लेम दाखल करण्यात आलेला होता, अशा व्यक्तिगत क्लेमचा पीक विमाचं वाटप केलं जाणार आहे. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असेल कोणत्या पिकाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे.
हेक्टरी अनुदान किती वाटप केलं जाणार आहे? प्रथमतः सोयाबीन या पिकाचा pik vima शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केला जाणार आहे आणि ज्या काही भागात फळबाग लागवड केलेली असेल त्या भागातील फळबागचा pik vima वाटप केला जाणार आहे. हेक्टरी अनुदान आपल्याला जे आहे ते आठ हजार ते दहा हजार रुपये एवढं अनुदान हेक्टरी अनुदान वाटप केलं जाणार आहे. अशी प्रकारची माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला देण्यात आलेली आहे. असेच नवीन अपडेट पाहण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.